पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
दरवर्षी पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीच्या कालावधीत मलवाहिन्या चॉकअप होऊन रस्त्या रस्त्यांवर पाणी तुंबल्याचे दिसून येते. यामुळे होणारी नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी गुरुवारी सायंकाळी स्वतः मलवाहिन्यांच्या स्वच्छता प्रक्रियेची पाहणी केली. महापालिकेच्या मलनिसारण विभागाच्या अंतर्गत मलवाहिन्या व त्यावरील चेंबर्स यामधील गाळ काढणे तसेच चॉकअप तक्रारींचे निराकरण करण्याकरता शासनाकडून प्राप्त झालेली 18 टनाची एक सक्शन व जेटिंग अँड रिसायकल मशीन आणि मे एकॉर्ड वॉटरटेक या एजन्सीमार्फत कार्यरत असलेली 31 टनाची एक सक्शन व जेटिंग अँड रिसायकल मशीन अशा एकूण दोन सक्शन व जेटिंग अँड रिसायकल मशीन्स महापालिकेकडे कार्यरत असून या मशीन्समार्फत कल्याण पश्चिमेतील संतोषी माता रोड, एकविरा नगर आणि डोंबिवली पूर्वेतील शिवमंदिर परिसर या ठिकाणी सुरू असलेल्या चोकअप तक्रारी निवारण कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच यावेळी तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांच्या अडचणी देखील समजून घेतल्या. यावेळी महापालिकेतील यांत्रिक विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पवार, जनीमनी विभागातील उपअभियंता व इतर कर्मचारी वर्ग तसेच मनसेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार यांच्यासह इतर सामाजिक कार्यकर्ते देखील उपस्थित होते.